मंडळी नमस्कार. आपल्या आवडत्या वेल्थफुल गप्पांमध्ये मी संतोष देशपांडे आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, श्रद्धा आणि सबुरी या दोन गोष्टींमुळं आयुष्य फुलतं. तसंच गुंतवणूकदारांचं आयुष्य फुलण्यासाठी सबुरी म्हणजेच संयम अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्याच विषयावरती आज मी बोलतं करणार आहे अ, आपले सर्वांचे मार्गदर्शक संदीप भुशेट्टी यांना. संदीपजी नमस्कार.
नमस्कार.
मानवी स्वभाव मुळातच चंचल असतो आणि जेव्हा एखादी व्यक्ती गुंतवणुकीच्या दिशेने वाटचाल करते तेव्हा त्याच्यातली चंचलता त्याचं यश किंवा अपयश हे ठरवत असते असं म्हणतात.
खरं.
म्हणूनच गुंतवणूकदाराच्या दृष्टीने संयमाचं काय महत्त्व आहे ते थोडक्यात तुम्ही सगळ्यात सुरुवातीला सांगावं.
अ, आपण गुंतवणूक या विषयामध्ये जेव्हा संयमाचा विचार करतो, त्यावेळेस आपल्याला सगळ्यात महत्त्वाची बाब समजून घेण्याची गरज आहे. ती म्हणजे गुंतवणुकीत आपण ज्या काही अपेक्षा ठेवतोय, त्या अपेक्षा आपल्या पूर्ण झाल्यानंतर आपण आपल्या संयमाला योग्य दिशा दाखवणं गरजेचं आहे. कारण आपण जर संयम ठेवला नाही, तर भविष्यातील मोठी झेप आपल्या गुंतवणुकीतली आपण घालवून बसतो किंवा आपल्या गुंतवणूक प्रवासामध्ये एखादा काही कारणानिमित्त निर्माण झालेला अडथळा आपला संयमाची परीक्षा घेत असतो आणि तो अडथळा आपण जर नीट ओळखला नाही, तर भविष्यात होणारी वाढ, वृद्धिंगत होणारा इन्व्हेस्टमेंटमधला प्रवास आपण अर्धवटपणे सोडून देतो आणि आपला संयम आपला हरवून बसतो. आणि ह्याच्यातनं गुंतवणुकीतलं मूळ उद्दिष्ट जे आहे ते आपलं पूर्ण होण्यास अपुरं राहतं आणि त्यामुळे संयम हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे गुंतवणुकीमध्ये. खूप वेळा हा शब्द समजायला, उमजायला सोपा आहे, पण प्रत्यक्षात गुंतवणूकदाराच्या आयुष्यामध्ये हा शब्द हा अत्यंत महत्त्वाचा टर्निंग पॉइंट ठरू शकतो. कारण ज्या व्यक्तीला संयम सांभाळता येतो तोच खरा यशस्वी गुंतवणूकदार म्हणून पुढे येतो.
हे तुम्ही खूप छान हे सांगि सांगितलं सगळ्या गोष्टी. मात्र अ, शेवटी मानवी स्वभाव असतो आणि गुंतवणूक म्हटल्यानंतर मग अ, सगळ्याच अर्थाने त्याची गुंतवणूक असते, मानसिक गुंतवणूक देखील असते आपल्या इन्व्हेस्टमेंटमध्ये आणि त्यामुळे मग त्याचा प्रभाव कुठेतरी पडतो.
खरंय. खरंय. हो.
आणि विशेषतः जेव्हा शेअर मार्केटमध्ये हालचाली होतात, अस्वस्थता वाढते, अस्थिर मार्केट असतं, सोन्याचे भाव वाढतात किंवा कमी होतात, असं जेव्हा सगळ्या उलथापालथी घडतात तेव्हा मग ते गुंतवणूकदाराचं मन देखील थोडंसं डगमगतं.
हो. डगमग. बरोबर.
मग अ, कितीही गुंतवणुकीचं महत्त्व आणि संयमाचं महत्त्व सांगितलं तरी देखील त्याच्या मनात काही विचार येतात. तुम्हाला असे नॉर्मली लोक काय सांगतात बरं, त्यांच्या मनात काय शंका असतात?
अ, म्हणून आपण एक मागच्या काही भागांमध्ये अ, गुंतवणूकदाराचं यशाचं खरं रहस्य त्याचा आर्थिक सल्लागार असं या विषयावर आपण एक एपिसोड केला होता.
बरोबर आहे.
आर्थिक सल्लागार हा तुमचा गुरु असतो. आर्थिक सल्लागार तुम्हाला तुमच्या ह्या सगळ्या दोन्ही भावना ज्या आहेत, म्हणजे भीती आणि लोभ, या दोन भावनांचं खरा अर्थ आपला आर्थिक सल्लागार आपल्याला सांगत असतो. वेळोवेळी निर्माण होणारी भीती त्याचे खरे अर्थ काय आणि वेळोवेळी निर्माण होणारा लोभ त्याच्यातनं गुंतवणूकदाराचं नुकसान कसं टाळता येऊ शकतं, यासाठी आपल्याला जो मार्गदर्शन करत असतो तो म्हणजे तुमचा आर्थिक सल्लागार. हे जर आर्थिक सल्लागाराचं मदत किंवा त्याची हेल्प आपण नाही घेतली, आपण जेव्हा do it on own असं जेव्हा करायचा प्रयत्न करतो त्यावेळेस आपलं मन अस्थिर असतं आणि आपण या अस्थिर मनामध्ये आपण अत्यंत चुकीचे निर्णय आपल्या गुंतवणुकीबाबत घेऊ शकतो. उदाहरणार्थ तुम्ही आत्ता जे म्हटलात की अनेक विषयांमुळं शेअर बाजार असेल, जमिनीतला भाग असेल, सोन्यातला भाग असेल, याच्यामध्ये चढ उतार प्रचंड होत असतात. या होणाऱ्या चढ उताराचा आपल्या गुंतवणुकीच्या प्रवासामध्ये आपण योग्य फायदा करून घेणं गरजेचं असतं. पण आपण भीतीमुळे अयोग्य वेळी बाहेर पडतो गुंतवणुकीतनं आणि लोभामुळे सुद्धा काही वेळा अनावश्यक थांबून राहतो. या दोन्ही गोष्टी गुंतवणुकीच्या यशासाठी घातक आहेत. म्हणून जसं आपण संयमाचा विषय बोलतोय, तर संयमामध्ये काही खूप छान आपल्याला गोष्टी समजून घ्यायला पाहिजेत. अत्यंत यशस्वी झालेली लोकं गुंतवणूक क्षेत्रामधली, त्यांनी दाखवलेला दीर्घकाळ गुंतवणुकीचा प्रवास, अनुभव हे संयमाचं पहिला पाया आहे असं मी म्हणेन. ज्या व्यक्तीला स्वतःचा संयम सांभाळता आला तो माणूस नक्कीच यशस्वी गुंतवणूकदार म्हणून होऊ शकतो, हे आजपर्यंतचा इतिहास सांगतो.
वा, म्हणजे भीती आणि लोभ या दोन्ही ज्या भावना आहेत त्यापासून आपण दूर राहायला हवं किंवा त्याचे पडसाद आपल्या मनावरती उमटता कामा नये, तर तो यशस्वी होऊ शकतो.
बरोबर.
हे सगळं बरोबर आहे. तरी देखील एक प्रश्न असा राहतो, तो म्हणजे अस्वस्थता मनात असेल आणि शेजारी किंवा आपल्या माहितीतले गुंतवणूकदार कोणीतरी म्हणतं की अरे पैसे काढून टाका, हे करा ते करा, ऐकीव माहितीवर देखील आपला निर्णय बऱ्याचदा होत असतो. अशांना तुम्ही काय सांगणार?
निश्चितपणे, आणि खूप सुंदर मुद्दा आहे हा. अ, या मुद्द्यामध्ये मी असं सांगू इच्छितो प्रत्येक गुंतवणूकदाराला, आपल्यापर्यंत येणारी इन्फॉर्मेशन किंवा माहिती ही कितपत ॲथॉन्टिक आहे, कितपत योग्य आहे आणि प्रत्येक येणारी इन्फॉर्मेशन थेट आपल्या गुंतवणुकीवर परिणाम करते का हे पण तपासलं पाहिजे. किंबहुना तुम्ही कुठल्याही माध्यमाला तुम्ही तपासलं, सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, टी व्ही मीडिया असेल, या माध्यमातून सातत्याने येणारा इन्फॉर्मेशनचा फ्लो या गुंतवणूकदारापर्यंत येत असतो.
अनेक वेळा तुम्ही पहा, मीडियामध्ये निगेटिव्ह न्यूज किंवा नकारात्मक बातम्यांचा परिणाम हा ह्या गुंतवणूकदाराच्या मनावर मोठ्या प्रमाणात घडतात. याचं कारण असं आहे की त्या निगेटिव्ह नकारात्मक बातम्या ह्या आपल्याला भीती निर्माण करत असतात आणि त्या भीतीतनं आपण जरी दीर्घकालीन गुंतवणुकीचं प्रण घेतलेला आहे, दीर्घकालीन गुंतवणुकीचा ठराव करून आपण गुंतवणूक केलेली आहे, असं असताना आपण अनावश्यक कारणाने त्या भीतीमुळे त्या गुंतवणुकीतनं बाहेर पडतो. मी छोटंसं एक उदाहरण देतो. आपण केलेली गुंतवणूक आपल्या भविष्यातील घटनांसाठी केलेली. उदाहरणार्थ आपल्याला मुलं आहेत, मुलांच्या पुढच्या पंधरा वीस वर्षानंतर त्यांच्या लग्नासाठी, त्यांच्या उच्च शिक्षणासाठी केलेली गुंतवणूक आहे. वडील म्हणून मी जेव्हा अशी गुंतवणूक प्लॅन करतोय आणि माझ्या मुलाला ते पैसे वीस वर्षांनी लागणार आहेत, असं असताना कुठेतरी डोनाल्ड ट्रम्प साहेबांनी भारतावरती पन्नास टक्के कर लावलेला आहे या भीतीने मी माझी गुंतवणूक काढून देतो आणि माझा मुलगा वीस वर्षांनी त्या गुंतवणुकीकडे बघणार आहे आणि त्यावेळेस मला ऍक्च्युली त्या गुंतवणुकीचा परतावा हवा आहे. पण एक घटना जागतिक पातळीवर घडते, त्याचा थेट परिणाम माझ्या गुंतवणुकीतनं बाहेर पडण्यावरती होतो. हे सगळ्यात नकारात्मक गोष्ट तो गुंतवणूकदार करतो. त्या ठिकाणी त्याला संयमाची गरज आहे. जर आपली गुंतवणूक आपल्या मुलासाठी आहे आणि ती गुंतवणूक वीस वर्षासाठी आहे, तर हा संयम आपण तिथे पाळला पाहिजे. बाबा, हा डोनाल्ड ट्रम्प आज पन्नास टक्के कर लावतोय, कदाचित दोन आठवड्यांनी हा कर काढून पण घेईल. हे आता आपण अनेक ठिकाणी पाहतोय. चीनवरती लादलेला साडेतीनशे टक्क्याचा कर त्यांनी महिन्याभरात काढून घेतला. पण मला जर मीडियामधनं कळाली ही बातमी की भारतावर पन्नास टक्के कर लावलेला आहे, त्यामुळे भारताच्या अर्थव्यवस्थेवर नकारात्मक परिणाम होणार आहे, या भीतीने मी गुंतवलेली मागच्या सहा महिन्यापूर्वीची गुंतवणूक मी आज घाबरून काढून घेतली, तर माझ्या वीस वर्षात निर्माण होणारी संपत्तीची वाढ मी घालून बसलेलो.
बरोबर.
त्यामुळं इथे संयम फार महत्त्वाचा आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तुमच्याकडे येणारी इन्फॉर्मेशनचा नेमका अर्थ काय, त्यासाठी जर तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराची मदत घेतली आणि नेमके त्याच्यातले अर्थ समजून घेतले बातम्यांमधले किंवा इन्फॉर्मेशन मधले, तर तुमचा निर्णय चुकीचा होणारच नाही. म्हणून संयम महत्त्वाचा.
बरोबर. अ, आता हे आपण बोललो सर्वसामान्य लोकांच्या विषयी, जे गुंतवणुकीत आहेत, जे गुंतवणूकदार आहेत आणि त्यांच्या अशा ह्या भावना आहेत.
बरोबर.
जे खरे किंवा सच्चे गुंतवणूकदार असतात, सच्चे मी अशा अर्थाने म्हणतोय की जे त्यातले तज्ज्ञ आहेत अ, किंवा अतिशय श्रीमंत व्यक्ती असतात जी गुंतवणूकदार देखील असतात, त्यांना देखील अशा काही गोष्टींना सामोरं जेव्हा जावं लागतं तेव्हा त्यांचा अप्रोच कसा असतो बरं?
बरोबर.
अ, मी पहिल्यांदा दोन गोष्टी क्लिअर करतो. एक लक्षात घ्या, अत्यंत श्रीमंत माणूस किंवा अत्यंत विद्वान गुंतवणूकदार आणि सामान्य गुंतवणूकदार तुमच्या माझ्यासारखा, ह्या सगळ्यांना घटना एकसारख्याच आहेत.
होय.
सगळ्यांना शेअर बाजार एकसारखाच आहे, सगळ्यांना जागतिक परिस्थिती एकसारखीच आहे. पण मग प्रत्येकाचे रिझल्ट्स वेगवेगळे काय, किंवा प्रत्येकाचा दीर्घकालीन परतावा वेगवेगळा काय, ह्याच्यात तुम्ही जर नीट अ- अभ्यास केला की जे यशस्वी गुंतवणूकदार होतात किंवा जसं तुम्ही म्हणतात की काही श्रीमंत लोक ह्याच संधीची वाट पाहत असतात. आणि मग ह्या काळामध्ये जेव्हा अनिश्चितता असते जागतिक पातळीवर, देश पातळीवरती, शेअर बाजारामध्ये सातत्याने निगेटिव्ह न्यूज येत असतात, त्यावेळेसच तुम्हाला खऱ्या संधी गुंतवणुकीतल्या सापडत असतात. पण त्यावेळेस जर तुम्ही तुमचं दरवाजा बंद करून ठेवला असेल घराचा, तर संधी आपल्या दरवाजाच्या बाहेरून निघून गेली, कळलीच नाही. जे हुशार गुंतवणूकदार आहेत, जे तज्ज्ञ गुंतवणूकदार आहेत, जे वेल इन्फॉर्म गुंतवणूकदार आहेत, हे अशाच संधींची वाट पाहत असतात. मी पुन्हा एकदा छोटंसं उदाहरण देतो. दोन हजार वीस मार्च महिना आपण सगळ्यांनी अनुभवलं.
होय.
दोन हजार वीस मार्च महिन्यामध्ये आपल्या पंतप्रधानांनी अचानक एक दिवस टी व्हीवर येऊन सांगितलं की उद्या एक दिवसासाठी आपण लॉकडाऊन करत आहोत, कारण आपल्या देशामध्ये करोना या विषाणूचा संक्रमण झालेला आहे आणि हे वाढू नये याच्यासाठी आपण एक दिवसाचा लॉकडाऊन करतो. ही प्रत्यक्षात पाहिलं तर नकारात्मक बातमी आहे. नकारात्मक बातमी पहिल्यांदा कदाचित आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात लॉकडाऊन काय असतो हे आपण पहिल्यांदा अनुभवत होतो. असं असताना त्या काळातही शेअर बाजाराने जागतिक पातळीवर अत्यंत नकारात्मक गोष्टींना रिॲक्शन दिलेली आहे. म्हणजे फेब्रुवारी दोन हजार वीस मध्ये त्यावेळेसचा शेअर बाजार त्यावेळेसच्या उच्च पातळीवर होता. साधारणपणे एक्केचाळीस हजाराच्या सेन्सेक्स लेवलला बाजार ट्रेड करत होता. त्याच्यानंतरच्या दोन महिन्यामध्ये तो शेअर बाजार पंचवीस हजारावर आला. कारण का, सातत्याने एका पाठोपाठ एका पाठोपाठ लॉकडाऊन लागत होते. जागतिक पातळीवरती अत्यंत नकारात्मक बातम्या संपूर्ण गुंतवणूकदारांच्या समोर येत होत्या. घाबरून जाऊन अनेक लोकांनी आपल्या गुंतवणुकीतनं बाहेर पडले. आता मी प्रश्न असा विचारू इच्छितो आपल्या प्रेक्षकांना, त्यावेळेस किती लोकांनी आपल्याकडचं सोनं विकलं, किती लोकांनी आपल्याकडच्या जमिनी विकल्या, किती लोकांनी आपल्याकडच्या एफ डी काढल्या? तर बहुतांशी खूप वेळा असं उत्तर येईल की मला संधीच मिळाली नाही, करायची इच्छा खूप होती, मला जमिनीतनं बाहेर काढायचे होते पैसे, मला सोन्यातनं बाहेर काढायचे होते, मला फिक्स डिपॉझिटमधनं पैसे बाहेर काढायचे होते. कारण लॉकडाऊन असल्याने बँकाही बंद होत्या, कुठलाही एजंट आपल्याला समोर मिळत नव्हता किंवा कोणीही ग्राहक आपल्यापर्यंत येत नव्हता. असं असताना सुद्धा आपण त्या ॲसेट्स ज्या गुंतवणूक केलेल्या आहेत त्या ॲसेट आपण होल्ड केल्या. पण शेअर बाजारामध्ये किंवा म्युच्युअल फंडामध्ये केलेल्या गुंतवणुकीत त्यावेळेस जर गुंतवणूकदाराने संयम दाखवला असेल तो पंचवीस हजाराचा शेअर बाजार आज आपण पाच वर्षानंतर आपण ह्या एपिसोड आता टेलिकास्ट करतोय, आजही शेअर बाजार ऐंशी हजारावर आहे. म्हणजे शेअर बाजार पुढच्या पाच वर्षात तिप्पट वेगाने वाढला. आता ज्या गुंतवणूकदाराने संयम पाळला होता त्याची संपत्ती पुढच्या पाच वर्षात तीनशे टक्क्यांनी वाढली आहे, तीनशे टक्क्यांनी. आज जो श्रीमंत गुंतवणूकदार आहे किंवा वेल इन्फॉर्म गुंतवणूकदार आहे, त्यांनी त्यावेळेस आपल्या केलेल्या गुंतवणुकीला तर नक्कीच होल्ड केलंय, परंतु जेव्हा शेअर बाजार एक्केचाळीस हजारावरनं पंचवीस हजारावर आला त्यावेळेस अनेक गुंतवणूकदारांनी हिंमत करून संयमाचा वापर करून त्यांनी त्यावेळेस केलेली गुंतवणूक आज त्यांना तीनशे ते चारशे टक्के परतावा देऊन जात आहे. हाच फरक सामान्य गुंतवणूकदार आणि वेल इन्फॉर्म गुंतवणूकदारामध्ये आहे. ह्याच्या दोघांच्या बिहेवियर मधला सगळ्यात महत्त्वाचा दुवा संयम आहे.
वा, खूप छान तुम्ही उदाहरण दिलं आणि संयमाचं हे असं उदाहरण म्हणजे विशेषतः लॉकडाऊनच्या काळातलं तुम्ही सांगितलं आणि अनेकांनी त्या संधीचा फायदा घेतला.
करेक्ट.
हे पण अ, त्या काळात घडलं. म्हणजे त्यांनी त्या रेटनी घेतली असती, जे एन व्ही असेल किंवा ते स्टॉक प्राइजेस असतील, ते खूपच कमी झालेले त्या काळात आणि आजही आपण ऐकतो त्याविषयी.
बरोबर. हो. अत्यंत, अत्यंत. हो.
सगळ्यात महत्त्वाचं, अं, संयम पाळायचं मी ठरवलं, पण दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी तुम्ही आता हे सगळं सांगत. माझं जर शॉर्ट टर्म विजन असेल किंवा शॉर्ट टर्मसाठी मी काही इन्व्हेस्टमेंट केली असेल आणि अशी परिस्थिती उद्भवली तर मी काय करावे?
बरोबर. आपण ही परिस्थिती कधीही येऊ शकते, म्हणजे आपल्याला नकळत ही परिस्थिती प्रत्येकाच्या समोर येऊ शकते. अशा वेळेस आपलं एका एपिसोडमध्ये मी उल्लेख केला होता बकेट बकेटिंग या विषयावरती. तर आपल्या गुंतवणुकीच्या तीन बकेट आपण पाळणं गरजेचं आहे, एक दीर्घकालीन, मध्यमकालीन आणि छोट्या काळासाठी. तर छोट्या काळासाठी कायम तुमच्याकडे एक इमर्जन्सी फंड असणं गरजेचं आहे. त्यासाठी अशा घटना जेव्हा नकारात्मक घडतात आपल्या आजूबाजूला, त्यावेळेस ह्या छोट्या बकेटमधल्या पैशातनं आपण आपल्या सर्व गरजा आपण भागवू शकतो. त्याच्यासाठी तुम्हाला मध्यम बकेटीतलं आणि दीर्घकालीन बकेटीमधनं पैसा काढण्याची गरज नाही. त्या ठिकाणी मात्र तुम्हाला संयम पाळलाच पाहिजे. मी आणखीन एक संयमाचं उत-, अतिशय उत्तम उदाहरण देतो. काही माझ्या ओळखीतले गुंतवणूकदार आहेत, अ, मी त्यात एक नाव तुम्हाला सांगू इच्छितो. अजय नावाचा एक माझ्याकडे एक ग-, गुंतवणूकदार आहे. त्या व्यक्तीने दोन हजार दोन साली एक लाखभर रुपये त्यांनी एका म्युच्युअल फंडाच्या योजनेमध्ये गुंतवले.
आणि त्याला मी विचारलं की बाबा, ही गुंतवणूक करण्याचं उद्दिष्ट काय? तो तो म्हटला, सर, अजून माझ्याकडे पंचवीस ते तीस वर्ष माझ्या निवृत्तीसाठी आहे, रिटायरमेंटसाठी आहे, त्याच्यासाठी म्हणून मी हे पैसे बाजूला ठेवले. मी म्हटलं, ठीक आहे, तुझ्याकडे पंचवीस वर्ष, तीस वर्ष, साधारणपणे तुझ्या अपेक्षा काय तुझ्या गुंतवणुकीकडनं? तर त्याच्या नॉर्मल ढोबळ माणसासारख्या त्याच्या अपेक्षा होत्या की सर, मला किमान दहा बारा पंधरा टक्के व्याज मिळालं आणि ते चक्रवाढ व्याजाने वाढत गेलं तर मी खुश आहे. आणि मला असं वाटतं की याच्यातनं एक पाच पंचवीस लाख रुपये जर उभे राहिले, माहित नाही मला किती वाढतील, पण जर उभे राहिले तर मला खूप आनंद होईल आणि त्या आनंदामध्ये मी माझी निवृत्ती घेऊ शकेन. हा त्याचा एक सोपा विषय होता. आता मी प्रत्येक गुंतवणूकदारांना आणि प्रेक्षकांना असा प्रश्न विचारू इच्छितो की एक लाख रुपये गुंतवल्यानंतर पुढच्या दोन वर्षामध्ये जर एक लाखाचे दोन लाख रुपये झाले, तर प्रत्येक प्रेक्षकांनी स्वतःला प्रश्न विचारायचा आहे की दोन लाख रुपये दुप्पट झालेत पैसे दोन वर्षात, म्हणजे पन्नास टक्के वार्षिक व्याज पडलेलं आहे. असं झाल्यानंतर आपल्या मनात येणारा पहिली प्रतिक्रिया काय? की दुप्पट झालेत, खूप कमी वेळात झालेत, तर पैसे काढून घेऊ, किंवा ह्याच्यातले किमान नफ्यातले पैसे तरी काढून घेऊ, मुद्दल कदाचित सुरू ठेवू. असं खूप जणांनी केलं. पण अजय जो आहे, अजयनी हे पैसे हात लावले नाही, कारण त्याचं उद्दिष्ट जे होतं त्यावेळेस जे माझ्याशी चर्चा करून त्यांनी इन्व्हेस्टमेंट केली आणि त्यांनी सांगितलं की हे सर, माझ्या पंचवीस वर्षानंतर येणाऱ्या निवृत्तीसाठीचे पैसे, माझे पैसे दुप्पट जरी झाले दोन वर्षामध्ये, मी आत्ता पैसे काढू इच्छित नाही, कारण माझी निवृत्ती दोन वर्षांनी नाहीये, माझी निवृत्ती पंचवीस वर्षांनी आहे. सांगायला आनंद होतो सर, त्याच्या संयमाचं उदाहरण मी का देतोय, कारण प्रत्येकाने हे शिकण्याची गरज आहे. तो अजय आज तेवीस वर्षानंतर गुंतवलेल्या एक लाखातनं एक कोटी छत्तीस लाखाची वेल्थ क्रिएट करून बसलाय.
वा.
आणि त्याची अपेक्षा त्या गुंतवणुकीतनं फक्त साधारणपणे वीस ते पंचवीस लाखाची होती. मग एक कोटी छत्तीस लाखाची आज त्याची ॲसेटची व्हॅल्यू ही का पाहू शकला? कारण त्यांनी दाखवलेला संयम. तुम्ही एक विचार करा की गेल्या तेवीस वर्षात अशी एकही निगेटिव्ह घटना नसे की जी घडली नाही. या तेवीस वर्षामध्ये आर्थिक घोटाळे पाहिलेत, तेवीस वर्षात अनेक ठिकाणी अनेक देशांमध्ये युद्धजन्य परिस्थिती आपण पाहिले, या तेवीस वर्षामध्ये फायनान्शियल क्रायसिस पाहिले जे दोन हजार आठ साली आलेले, याच तेवीस वर्षामध्ये करोनासारखा व्हायरस पण पाहिला. असं सगळं होत असताना त्यांनी दाखवलेला संयम, त्याच्यासाठी सव्वा करोड रुपयापेक्षा जास्त ही संपत्ती निर्माण झाली एक लाखाची. तुम्ही विचार करा सर, एकशे छत्तीस पट ही वेल्थ क्रिएशन ही खूप मोठी गोष्ट आहे आणि ह्या सगळ्याला एकमेव गुण कारणीभूत आहे, तो म्हणजे संयम.
वा.
तर मित्रांनो, संयम याविषयी आता अ, भुशेट्टी सरांनी इतके छान विश्लेषण केलेलं आहे. Patience page हे जे म्हणतो ते कसं खरं आहे ते त्यांनी आता या उदाहरणात देखील सांगितलं आपल्याला. म्हणून तुम्हाला देखील आमचं आवाहन आहे की संयम हा असायलाच हवा, तो ठेवायलाच हवा, रोजच्या आयुष्यातही ठेवायला हवा आणि तुमच्या गुंतवणुकीतल्या यशासाठी देखील ठेवायला हवा. अ, पुन्हा एकदा आपण भेटूया पुढच्या आठवड्यामध्ये नवीन विषय घेऊन वेलफुल गप्पांमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.